नमस्कार. जीवा नंदिनीच्या शेजारी बसूनच असतो. त्यावेळेला डॉक्टर जीवाला म्हणतात, जीवा काळजी करायची काही गरज नाही. नंदिनी थोड्या वेळात शुद्धीवर येईल. तिला खूपच धक्का बसलाय, बाकी काही नाही. तू कशाला काळजी करतोस? त्यावेळेला लगेच जीवा म्हणतो, काळजी करू नाहीतर काय करू? मला तर समजतच नाहीये मी काय करावं ते. पण मी जे काही करते ते योग्य करतो हे सुद्धा मला समजत नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, जीवा शांत हो. तुला आता सगळं काही शांततेनेच हँडल करावं लागेल, नाहीतर सगळं काही विचित्र होऊन जाईल. जीवा, मी तुला किती वेळा सांगितलं तुझ्या रागावर कंट्रोल ठेव, पण तू मात्र स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवू शकला नाहीस. तू काय केलंस? तू स्वतःचं तेच खरं केलंस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतो जीवा. किती वेळा तुला समजावायचं आणि किती वेळा तुझ्या पाठीशी उभं राहायचं. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, पुरे, मला कळतंय, सगळं समजतंय, पण मी तरी काय करू मलाच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता नंदिनीकडे दुर्लक्ष करणार नाही. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे बघतच बसते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या स्वतःशीच म्हणते, जीवाच्या मनात नक्की काय चालू आहे? जीवा असं का वागतोय? पण ताईच्या बाबतीत जे काही झालं ते योग्य झालं नाही. तेवढ्यात नंदिनीला शुद्ध आलेली असते आणि नंदिनी शुद्धीत येताना जीवा जीवा अशी हाक मारत असते. तेव्हा लगेच जीवा नंदिनीचा हात हातात घेतो आणि बोलतो, नंदिनी मी तुझ्या जवळच आहे नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी जीवाकडे बघते. त्यावेळेला काव्या नंदिनीजवळ जाते आणि काव्या नंदिनीला बोलते, ताई सॉरी, मला खरंच माफ कर. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या माफी मागायची काही एक गरज नाही. तू काय केलंयस बाळा? तू काहीच केलं नाहीस. तू उगाचच स्वतःला गिल्टी फील करून घेऊ नकोस. मी आहे ना तुझ्यासोबत. तुला काही एक काळजी करायची गरज नाही आणि मी बघ नीट आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही ताई, जर का मी तुझ्याशी सकाळी असं तुडसपणे वागलेच नसते तर कदाचित हे सर्व घडलंच नसतं. मी असं का वागले तेच मला कळत नाही, पण मी शांत राहणार नाही ताई, मला माफ कर.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पुरे, तुम्ही दोघांनीही माझी माफी मागायची काही एक गरज नाही. तुम्ही जेवढी माफी मागताय तेवढी पुरे आहे. आणि आता हा विषय इथल्या इथे थांबवा बघू, उगाचच हा विषय रेंगाळत बसू नका. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी, नंदिनी सॉरी, आज तुझ्याशी ज्या पद्धतीने मी वागलो ती पद्धत खरंच चुकीची होती. त्यावेळेला नंदिनी बोलते, जीवा पुरे. आणि खरं सांगू का जीवा, मला तुमच्या बोलण्याचं काही वाटलं नाही, पण जीवा समोरचा व्यक्ती आपल्यासाठी काही करत असेल तर त्याच्याबद्दल नीट विचार करावा. तेव्हा मात्र जीवा बोलतो, खरंच सॉरी, मला माफ कर, खरंच माझं चुकलं, यापुढे मी तुला कधीच रागवणार नाही नंदिनी. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा जाऊ दे, आता उगाच नको त्या गोष्टींचा विचार करत बसू नका. मी तुम्हाला एकच सांगेन जीवा, तुम्ही स्वतःला सुधरा, बाकी मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. तेवढ्यात मात्र काव्या बोलते, ताई तू माझ्यावरती सुद्धा चिडलेस, मला दिसतंय. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या मी तुझ्यावरती चिडलेली नाही बाळा, माझं एवढंच म्हणणं आहे की तू तुझ्या संसाराकडे लक्ष दे, जे आपल्या पदरात मिळालंय त्याचं आपण सोनं करूया. तेव्हा मात्र काव्या नंदिनीचा हात हातात घेते आणि नंदिनीला बोलते, ताई तू आधी आराम कर, मग तू जे काही म्हणशील ते मी सगळं करेन. तेव्हा मात्र काव्या खूपच रडत असते. त्यावेळेला मालिनी काव्याला बोलते, काव्या आता तुझी ताई बरी आहे ना, मग तू कशाला काळजी करतेस? तेव्हा लगेच काव्या बोलते, पण ताईला काही झालं असतं तर तर मग मी स्वतःला कसं माफ केलं असतं? खरं तर ताईच्या बाबतीत जे काही घडलं असतं त्याला मी स्वतःला जबाबदारच ठरवलं असतं. मला खूपच घाणेरडी सवय आहे, ताई प्रत्येक वेळेला माझ्यासाठी काहीतरी करायला येते आणि मी मात्र तिच्या विरोधातच बोलते. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जाऊ देत ना काव्या, नसत्या गोष्टींचा आता विचारच करू नकोस. एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझी ताई तुझ्यासाठी काही करू शकते, पण माझा अधिकार तू कोणालाही देऊ नकोस. तेव्हा मात्र काव्या तिच्याकडे बघत बसते. त्यावेळेला काव्याला खूपच आनंद झालेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, ताई खरंच thank you. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी बरे आहात ना तुम्ही? त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ मी अगदी बरी आहे. त्यावेळेला मालिनी बोलते, नंदिनी आज जे काही घडलं ते तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही.
खरं सांगायचं तर याआधी सुद्धा आपल्या घरावर हल्ला झाला, पण तुम्हाला तेव्हा सुद्धा मला सांगावासा वाटला नाही, पण आता मात्र मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा नंदिनी बोलते, आई तुम्ही शांत व्हा, त्या दीपकला तर सोडायचंच नाही. तेवढ्या जीवा नंदिनीचा हात हातात घेतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी तुम्ही काळजी कशाला करताय? त्या दीपकची अशी काही अवस्था केली की तो स्वतः त्याच्या पायावर उभाच राहणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा कशाला तुम्ही त्याच्या नादी लागता? तो माणूस कसा आहे तुला माहिती आहे तरी सुद्धा. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, ताई प्लीज असा विचार सुद्धा मनात आणू नकोस. खरं सांगू का ताई, त्याला धडा शिकवलाच पाहिजे, त्याशिवाय तो सुधारणार आहे का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला सगळं समजतंय, सगळं काही पटतंय, पण उगाचच त्याच्याशी लागण्यात काही इंटरेस्ट नाही असं मला वाटतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अगदी योग्य आहे ना काव्या, बोल. त्यावेळेला काव्या बोलते, ताई त्यांनी तुझ्या बाबतीत जे काही केलंय ते चुकीचं केलंय आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, त्याला तर आपण नंतर बघू, पण नंदिनी तू आधी झोप. आणि जीवा स्वतःच्या हाताने नंदिनीला झोपवतो. जीवा नंदिनीची काळजी घेतोय, तिचा हात हातात घेतोय हे बघून काव्या स्वतःशीच म्हणते, जीवा तू खूपच लांब गेलायस माझ्यापासून, तू माझ्या जवळ नाही आहेस, तू माझ्या एवढ्या लांब गेलायस की तू आता कधीच माझ्या जवळ येऊ शकत नाहीस. त्यावेळेला जीवाचं लक्ष काव्याकडे जातं आणि तो स्वतःशीच बोलतो, नाही आता मला मागे वळून चालणार नाही, मला आता नंदिनीचा विचार करायला पाहिजे, नंदिनी सोबत राहिलं पाहिजे, बाकी काही नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, काव्या ग बस, नाहीतर आराम तरी करत जा, जा आराम कर. तेव्हा मात्र काव्या बोलते, ताई तू माझी काळजी करू नकोस ग, तू तुझी काळजी कर, मी अगदी व्यवस्थित आहे. त्यावेळेला नंदिनी बोलते, मी पण व्यवस्थित आहे आणि जीवा आहेत ना माझ्यासोबत, तू नको काळजी करूस, तू जा. तेव्हा लगेच काव्या बोलते हो, आणि काव्या तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला नंदिनी जीवाला म्हणते, जीवा तुम्ही तिथे आलात आणि तुम्ही माझा जीव वाचवण्यासाठी जी धडपड केली ती धडपड बघून मला खरंच खूप बरं वाटलं. जीवा म्हणजे तुम्ही माझ्यावरती चिडता, पण तुमचं माझ्यावरती मनापासून प्रेम आहे. तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी तू जरा आता शांत झोपशील का? कायम सतत बोललं पाहिजे? जरा गप्प बसत जा. खरंच तुझ्या या बोलण्याचा मला त्रास होतो, म्हणून आज सकाळी आपल्यात भांडणं झाली आणि मी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, नाहीतर तुझ्या बाबतीत हे घडलंच नसतं. त्यावेळेला नंदिनीला खूपच आनंद होतो आणि नंदिनी बोलते, अच्छा म्हणजे तुम्हाला पटतंय तर की तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून. तेव्हा लगेच जीवा खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे झालं नंदिनी, किती वेळा तुम्ही असं वागणार आहात? खरंच नंदिनी तुमच्या वागण्याचा कंटाळा येतोय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर नंदिनीला तिची चूक कळेल का आणि नंदिनी जीवाशी पहिल्यासारखं वागेल का?